लष्कर पोलीस स्टेशन व खंडणी विरोधी पथक एक गुन्हा शाखा पुणे शहर. धमकी देऊन खंडणी मागणाऱ्या आरोपींना केले जेरबंद. दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी लष्कर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चव्वेचाळीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे आठ तीन, तीनशे आठ चार, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे एक्कावन्न चार, एकसष्ट या गुन्ह्यात दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस, दिनांक आ चार आठ दोन हजार पंचवीस, दिनांक नऊ आठ दोन हजार पंचवीस व दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी हे त्यांच्या ऑफिसमध्ये असताना त्यांना बांधकामाच्या व्यवहाराबाबत रोहन गवारे व त्याचा साथीदार यांच्या सांगण्यावरून सुदर्शन गायके यांनी ते अरुण गवळीचे पी ए बोलण्या बोलतायत अशी बतावणी करून संगमताने कट रचून धमकी देऊन फिर्यादी यांना पाच कोटी रुपयांची खंडणी मागणी केली. म्हणून फिर्यादीने रोहन शिवाजी गवारे, सुदर्शन आसमानराव गायके, महेंद्र रामनाथ शेळके, कृष्णा परमेश्वर बुदनर व इतर एक इसम यांच्या सांग संगमतीने कट रचून फोनद्वारे व प्रत्यक्ष खंडणीची मागणी करून पैसे दिले नाहीत तर जीवे मारण्याची धमकी दिल्याची तक्रार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दाखल गुन्ह्याचा तपास करताना खंडणी विरोधी पथक एक मधील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार तसेच लष्कर पोलीस स्टेशनकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या अनुषंगाने आरोपींचा शोध घेऊन यातील आरोपी नामे रोहन शिवाजी गवारे, वय वर्ष तीस, राहणार शीतल अपार्टमेंट, लेन नंबर पाच, कवटेवाडी, कोरेगाव पार्क, पुणे. सुदर्शन आसमराव गायके, वय वर्ष सत्तावीस, राहणार महादेव मंदिरासमोर, आय जी निवास इमारत, महानगर एक, वाळुंज, संभाजीनगर. महेंद्र रामनाथ शेळके, वय वर्ष बेचाळीस, राहणार कॅनल रोड, सूर्या लॉन, शेळके निवास, शाहूनाथ नगर, बीड. कृष्णा परमेश्वर बुधनर, वय वर्ष सव्वीस, राहणार हनुमान मंदिराजवळ, खामगाव, तालुका बीड, जिल्हा बीड यांनी दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली चार चाकी गाडी जप्त करण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी ही माननीय अपर पोलीस आयुक्त गुन्हा पुणे शहर पंकज देशमुख, माननीय अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे शहर राजेश बनसोडे, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हा शाखा पुणे शहर निखिल पिंगळे, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन पुणे शहर मिलिंद मोहिते, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हा दोन पुणे श्री राजेंद्र मुळीक, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त लष्कर विभाग पुणे श्रीमती संगीता अल्फोन्सो शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली लष्कर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश कुमार दिघावकर, पोलीस निरीक्षक प्रदीप पवार तसेच तपास पथकाचे प्रभारी अधिकारी सह पोलीस निरीक्षक विशाल दांडगे, पोलीस उपनिरीक्षक राहुल घाडगे व पोलीस अंमलदार महेश कदम, अतुल मेंगे, सोमनाथ बनसोडे, रमेश चौधर, प्रवीण गायकवाड, प्रमोद गायकवाड, अमोल चव्हाण, लोकेश कदम, सागर हराळ व अमोल कोडीकर तसेच खंडणी विरोधी पथक एक गुन्हा शाखा पुणे शहर पोलीस निरीक्षक शैलेश संखे, युनिट चारचे पोलीस निरीक्षक अजय वाघमारे, सहपोलीस निरीक्षक राजेश माळेगावे, पोलीस उपनिरीक्षक राजेश्वर पारवे, पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदूम व पोलीस अंमलदार प्रवीण वसंत ढमाळ, रणजित बाळकृष्ण फडतरे, सयाजी चव्हाण, नितीन कांबळे, दुर्योधन गुरव, अमोल आवाड, राजेंद्र लांडगे, विजय कांबळे, प्रफुल्ल चव्हाण, बालरफी शेख, रहीम शेख, मयूर भोकरे, मंगेश गुंड, नितीन बोराटे, वितून विनोद महाजन, तुषार खाडे, हरीश मोरे, नागेश कुमार, प्रवीण भालचिम व संजय अढारी यांनी संयुक्त कारवाई केलेली आहे. Jan Hakka Times उपसंपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.